वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची नेत्यांसोबत बैठक. महायुतीसाठी प्रचार करण्यासंदर्भात रणनीतीवर चर्चा. मुख्यमंत्र्यांनी घेतला सर्व ज्येष्ठ मंत्र्यांना विश्वासात. सांगलीच्या जागेचा प्रश्न समोपचारानं सोडवून राऊतांनी नौटंकी करणं थांबवावं, नाना पटोलेंची टीका. तर सांगलीच्या जागेसंदर्भात थेट हायकमांडशी बोललोय, राऊतांचा दावा. नाशिकच्या जागेवरून महायुतीमधील पेच कायम. भाजप नाशिकची जागा स्वतःकडे ठेवण्याच्या तयारीत. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून भुजबळांचं नाव आघाडीवर, हेमंत गोडसेंकडून सुद्धा प्रयत्न सुरूच. 9 एप्रिलला धैर्यशील मोहितेंचा पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. माढ्यातील नाराजीनंतर भाजपला धक्का. रणजितसिंह नाईक निंबाळकरांपुढे मोहितेंचं आव्हान असण्याची शक्यता. दैनिक पुढारी आणि कस्तुरी क्लबतर्फे पुणे, सातारा, कोल्हापूर आणि ठाण्यामध्ये बाईक रॅलीचं आयोजन. महिलांच्या सक्षमीकरणाचा उद्देश. बाईक रॅलीमध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग. IPLमध्ये आज रंगणार मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्समध्ये सामना. मुंबई इंडियन्स तिसऱ्या पराभवानंतर आज तरी बाजी मारणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष.